नमस्कार, Bhartiya recipe आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पितृपक्ष स्पेशल तांदळाची खीर बनवणार आहे, जी पारंपरिक खीर आपल्या महाराष्ट्रात श्रद्धेने आणि पितरांच्या प्रेमापोटी बनवलेले जातात वेगवेगळे पदार्थ. त्यापैकी तांदळाची खीर हा एक विशेष पदार्थ आणि खूप महत्त्वाचा. हे बघा, तांदळाची खीर बनवण्यासाठी मी एक अर्धी वाटी स्वच्छ धुवून इंद्रायणी तांदूळ घेतला आहे, पाणी सगळं काढून घेतलं आहे. त्याचबरोबर हे ड्रायफ्रूट मी चिरून घेतले आहे, असे बारीक तुकडे करून घेतले आहे, खूप पावडर करायची नाही. आणि त्याचबरोबर ह्या वाटीमध्ये मी घेतली आहे वेलची पूड. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे साखर. आणि आता ही आपण खीर एकदम सोप्या पद्धतीने आणि खूप जास्त भांडे न भरवता बनवणार आहोत. त्यासाठी आपण कुकरमध्येच बनवणार आहोत आणि अगदी शॉर्टकटमध्ये आणि फड पटकन अशी आपली ही खीर बनते. आता पहिल्यांदा एक मोठा कुकर घेतला आहे, साधारण तीन लिटरचा. त्यात दोन चमचे तूप टाकलं आहे आणि जे ड्रायफ्रूट आपण कट करून घेतले आहे ते छान असे ब्राऊन होईपर्यंत त्या कुकरमध्येच आपण तळून घेतले आहे तुपामध्ये. याप्रमाणे मी आता सगळे ड्रायफ्रूट काढून घेतले. आता जे तूप उरलं आहे त्यातच आपण जे पाणी काढून घेतलेले तांदूळ आहे ते छान असे खमंग खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. ब्राऊन कलर आला पाहिजे. याला मात्र आपल्याला जास्त मेहनत लागते, कारण तांदूळ हे आपण ओले असतात, म्हणजे धुवून घेतलेले असतात, त्यामुळे हे तांदूळ भाजायला बराच वेळ लागतो. साधारण मला एवढे तांदूळ भाजायला सात मिनटं लागले. तर हे तांदूळ मीडियम आचेवरती किंवा मंद आचेवरतीच भाजले पाहिजे, हाय फ्लेमवर भाजायचे नाही, नाही तर ते असे लवकर ब्राऊन होऊन होतील आणि आतमधून असे हलके होणार नाहीत. हे बघा, भाजल्यानंतर किती सुंदर असे हलके व्हायला लागले आहे आणि रंग तर पण आता ब्राऊन होत चालला आहे. या प्रकारे असे ब्राऊन होईपर्यंत आपण तांदूळ भाजून घेतले आहे. यात मी आता टाकले दूध. आपल्याला ह्याच कुकरमध्ये पूर्ण खिरीची प्रोसेस करायची आहे. जे मी आर एक लिटर दूध घेतले त्यापैकी अर्धा लिटर दूध मी ह्या स्टेजला टाकलं आणि झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या. तीन शिट्ट्या झाल्यानंतर हे बघा, असे आपले तांदूळ शिजले आहे मस्तपैकी, खूप छान असे शिजले आहे तांदूळ. आणि आपण छान चमच्याने किंवा रवीने छान असे घोटून घ्यायचे. हे बघा, मस्त असे शिजले आहे. त्याचबरोबर मी यात टाकलं आहे आता उरलेलं दूध आता आपल्याला ह्या स्टेजला टाकून घ्यायचं आणि छानपैकी एकदा मिक्स करून घ्यायचं. त्याचबरोबर एक पाव चमचा मीठ पण मी यात टाकून घेतलं आहे. मीठ नाही टाकलं तर आपली खिरीला जरा वेगळी चव येते किंवा आळणी आळणी लागते, कारण नेहमी लक्षात ठेवायचं, कोणतीही खीर करताना एक पाव ते अर्धा चमचा मीठ टाकायचं. आपण भात बनवतो त्या प्रमाणात नाही, त्याच्या निम्मा प्रमाणात आपल्याला मीठ टाकायचं असतं आणि ते खूप नेसेसरी असतं. आता हे बघा, किती छान अशी आपण उरलेलं दूध टाकलं, आपली खीर किती छान अशी रवाळ आणि मस्त दिसते आहे.
सुंदरच बनली आहे. खूप जास्त भांडेही निघाले नाही आहे. दूध मी फुल क्रीम दूध फुल क्रीम दूध वापरलं आहे आणि ते आधीच मी उकळून घेतलं होतं. थंड दूध टाकायचं नाही. त्याचबरोबर मी जी पाऊण वाटी साखर घेतली ती ती आता मी यात मिक्स करते. आपल्याला खीर शिजवायला नंतर कुकर उघडल्यानंतर साधारण आपल्याला पंधरा मिनटं लाग आता या स्टेजला मी वेलची पावडर घातली आहे, ती आपण घेतली होती ती साखर घातली आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, गॅस मात्र मंदच ठेवायचा आहे आणि खीर मधून मधून हलवायची आहे, नाहीतर ती तळायला लागू शकते. त्याचबरोबर मी टाकलं आहे जायफळ किसून, ते पण छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा किती छान रवेदार आणि मस्त अशी सुवासिक खमंग अशी आपली खीर बनली आहे. खूप सुंदर दिसते आहे आणि सुगंध तर अप्रतिम येतो आहे. आता या स्टेजला आपली जवळपास खीर मंद आचेवरती छान उकळली आहे. आपण जे ड्रायफ्रूट तळून घेतले होते ते आता या स्टेजला टाकून घेतले. थोडे ड्रायफ्रूट आपल्याला गार्निश करायला उरवून ठेवायचे आहे. हे बघा, निम्मे मी टाकले, निम्मे उरवून ठेवले आहे. सुंदर अशी आपली ही खीर बनली आहे. आता आपण सर्व करून घेऊ. सध्या पितृपक्ष चालू आहे आणि आपली ही पितरांची सगळ्या वस्तू बनवण्याची सकाळी सकाळी खूप गडबड असते. त्यामुळे तुम्ही पण अशी इन्स्टंट कमी वेळात आणि जास्त भांडी न भरवता होणारे कुकरमध्ये खीर बनवून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब नक्की करा.